नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. श्री मनोज जरांगे पाटील आणि मी आता एका आमच्या डिबेटमध्ये चर्चेला होतो आणि माझ्या असं लक्षात आलं की श्री प्रवीण गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झाला आणि विनोद घाडगे यांच्यावरती काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या सूरज चव्हाण, ज्याचा आत्ता राजीनामा अजित पवार यांनी घेतलेला आहे आणि सांगितलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अशा गोष्टीला कुठेही थारा नाहीये. सुनील तटकरे यांची पण गेल्या 3 पत्रकार परिषदेमधली भाषा बघितली तर मी जो परवा अंदाज व्यक्त केला होता की राज्याचे कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा होणारच आहे, थोडासा स्टॉपगेट झाला कारण Chava संघटनेने जे आंदोलन केलं त्यामुळं जुगारी कृषी मंत्री असं जे काही परसेप्शन, नेरेटिव्ह विरोधी पक्ष आणि श्रीमती सुप्रिया सुळे खास करून उभा करण्याचा प्रयत्न करतायत, ती चर्चा थोडीशी डायव्हर्ट झाली, पण ती दीर्घकाळ तशी राहील असं मला वाटत नाही. कारण कृषी मंत्र्यांनी काय खेळ खेळला ह्यापेक्षा तो कुठे खेळ खेळला आणि तो कॅमेऱ्यामध्ये कैद झाला हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून प्रताप सरनाईक काय म्हणतायत, भारतीय जनता पार्टीचे नेते काय म्हणतात, त्याला काहीही अर्थ राहिलेला नाहीये. माझ्या मते माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा होणारच आहे. तो आज होईल किंवा आणखी कुठलं तरी कारण सांगून तो केला जाईल. तुम्हाला आठवत असेल तर घडलंय बिघडलंय ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी ज्या ऑर्गनायझेशनमध्ये पूर्वी काम करत होतो त्या झी वरती हल्ला झाला आणि त्यानंतर छगन भुजबळ यांचं निमित्त की जे पूर्वी तेलगी प्रकरणामध्ये त्यांचं नाव आलं होतं, पण ते ह्या प्रकरणात म्हणजे घडलंय बिघडलंयच्या निमित्ताने त्यांचा राजीनामा गृहमंत्रीपदाचा घेतला गेला. श्री RR Patil यांच्याकडं तेव्हा गृहमंत्रीपदाचा कारभार दिला गेला. आताही तेच होणार आहे, होण्याची दाट शक्यता आहे. पण मध्येच काय घडलं तर Chava संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दिसतं आहे की त्यांनी सुनील तटकरे यांच्या अंगावरती पत्ते टाकले. माझ्या मते आंदोलन करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, तो संवैधानिक पद्धतीने करायला हवा आणि तो करत असताना अपशब्दाचा बिलकुल वापर करू नये. परंतु जर विनोद घाडगे यांनी खरोखर तसा अपशब्द वापरला असेल तर त्याचे पुरावे सूरज चव्हाण यांनी द्यायला हवे होते. दुसरं असं आहे की सूरज चव्हाण यांना कुणी अधिकार दिला की जर कार्यकर्त्यांनी काही भाव व्यक्त केला आहे, त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ नेते हे तिथे शांतपणे ऐकून घेत आहेत, तर अशा वेळेला त्यांनी ह्या गोष्टी करण्याची खरोखर गरज नव्हती, पण त्यांनी ती केली. आणि म्हणून प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेला अक्कलकोट इथला हल्ला आणि आता Chava संघटनेवरती झालेला हल्ला याला कुठेतरी एका सूत्रात बांधण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटील करतायत. मगाशी त्यांना मला प्रश्न नाही विचारता आले कारण मी त्यावेळेला त्या भूमिकेत नव्हतो, म्हणजे अँकरच्या भूमिकेत नव्हतो. मनोज जरांगे पाटील यांचं असं मत आहे की मराठ्यावरती जाणीवपूर्वक हल्ले सुरू झालेले आहेत पुन्हा. मग ते प्रवीण दादा गायकवाडवरती काय केलं, मग Chava संघटनेच्या नेत्यावरती काय केलं, त्यानंतर सुनील तटकरे हे ओबीसी समाजाचे आहेत म्हणून हे सगळं सुरू आहे, सुनील तटकरे यांनीच सूरज चव्हाणला सांगितलं, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हेच सगळं घडवून आणतायत आणि मग आम्ही किती काळ ते सहन करायचं वगैरे असं पुन्हा सांगितलं. आणि आता मनोज जरांगे पाटील हे घाडगेंची भेट घेण्यासाठी आणि तिकडे त्या मुंडे, ज्या महादेव मुंडेंची खरं तर तो सुद्धा तपास किती अपयशी आहे आपली सगळी यंत्रणा हे दाखवणारच आहे, पण तिथे त्यांची भेट घेण्यासाठी निघाली.
मला काय वाटतं की या सगळ्या राजकारणामध्ये एक सूत्र आहे आणि ते सूत्र असं आहे की ह्या सगळ्या घटना ह्या, कारण आता तिथले ज्यांच्यावरती आरोप होता की प्रवीण गायकवाड यांचं असं म्हणणं होतं की ज्यांनी मला सत्कार करण्यासाठी बोलवलं आणि त्यांनीच अक्कलकोटमध्ये अत्यंत संशयास्पद भूमिका बजावली आणि माझ्यावरती हल्ला झाला त्याचा साधा निषेध केला नाही. त्यानंतर आपल्या स्वतःच्या सत्काराचा कार्यक्रम पण उरकून घेतला आणि म्हणून जो प्रवीण गायकवाड यांची संभाजी ब्रिगेड आणि बामसेफ अशा संघटनाला संपवण्याचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो व्यापक कट आहे त्या कटाचा हा एक भाग आहे असं प्रवीण गायकवाड यांचं मत आहे. आणि त्याच्यामध्ये हे जे अक्कलकोटचे महाराज आहेत ते पण सहभागी आहेत. आता हा त्यांचा एक भाव. दुसरीकडे छावा संघटनेच्या निमित्ताने काल जे काही घडलं तो, तर हा जो कनेक्ट आहे ना, ज्या वेळेला सत्ताधारी घटक पक्षाकडे फार मोठं बहुमत असतं आणि विरोधी पक्ष हातबल असतो त्यावेळेला जो गाफीलपणा असतो ना, तो गाफीलपणा असा नडतो. म्हणजे मला पूर्ण खात्री आहे की प्रवीण गायकवाड यांच्यावरती अक्कलकोटमध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्यामागे दीपक काटे जो गुंड आहे त्या गुंडाला आपल्या पक्ष नेतृत्वाच्या डोळ्यासमोर यायचं होतं आणि त्यातनं त्याने केलेली ती कृती आहे. ज्या अक्कलकोटच्या भोसलेंबद्दलचा भाग आहे, मला वाटत नाही की त्यात त्यांचा सहभाग आहे, कारण पोलिसांच्या तपासामध्ये ते कुठेही आलेलं नाहीये. महत्वाचं असं आहे की ह्या सगळ्या प्रकारामध्ये त्यांनी स्वतःच अक्कलकोट बंदची हाक दिली होती आणि त्यामुळं त्यांनी दिलगिरी व्यक्त करून की जो घडलेला प्रकार आहे त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि बरं, प्रवीण गायकवाड हे झुंजारू आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती एक असा काही हल्ला केला म्हणून काही संभाजी ब्रिगेड थोडी संपणार आहे का त्यांच्या आंदोलन संपणार आहेत. त्यामुळं संघ किंवा भाजप याच्या मागे आहे असं मानायचं काही कारण नाही. किंवा इथे पण जे छावा संघटनेच्या निमित्ताने घडलेलं आहे तो स्थानिक पातळीवरचा वाद असण्याची मला दाट शक्यता वाटते, कारण दोघंही म्हणजे विजय घाडगे हे लातूर जिल्ह्यातल्या औशाचे रहिवासी आणि सूरज चव्हाण जो युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते, आता ते राजीनामा दिला त्यांनी, द्यावा लागला अजित पवारांनी सांगितल्यामुळं, तर ते पण लातूर जिल्ह्यातले. बरं, हे सगळे मूळचे म्हणजे सूरज हे जरी छावा संघटनेत आलेले नसले तरी राष्ट्रवादी काँग्रेसची मराठवाड्या मर्यादेत तर मी तर नेहमी म्हणतो की ती एक मदर ऑर्गनायझेशन राहिलेली आहे की अनेक लोक हे छावा संघटनेतनं पुढे येऊन अगदी मनोज जरांगे पाटील यांचं पण आंदोलन छावा संघटनेबरोबर समांतर चाललेलं आहे. आणि छावा संघटना 90च्या दशकामध्ये दिवंगत अण्णासाहेब जावळे यांनी काढली, त्याच्यानंतर आक्रमक मराठा तरुणांची एक फळीच उभा राहिलेली होती, त्याच्यातनं काही नेतृत्व पुढे आलेली आहेत आता जी दिसतात आपल्याला. तर अशा वेळेला की जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची एक मदर ऑर्गनायझेशन पैकी एक मराठवाड्या मर्यादित असलेली संघटना असताना त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्याला ठरवून कुणी मारलंय मला असं वाटत नाही. सूरज चव्हाण माहित नाही, म्हणजे सूरजचं काय स्थानिक पातळीवरती घाडगे बरोबर वाद होते, काही कुठले राजकीय हिशोब चुकते करायचे होते, पण कोणत्याही पद्धतीचा पुरावा नसताना, किंवा इथे पण पुन्हा तेच आहे बघा की आपल्या पक्ष नेतृत्वाच्या डोळ्यामध्ये यावं, आपली आपली पात्रता ही सिद्ध व्हावी यासाठी सूरज चव्हाणनी ते केलं असण्याची दाट शक्यता मला वाटते. आणि म्हणून अक्कलकोट आणि म्हणजे प्रवीण गायकवाड यांची संभाजी ब्रिगेड आणि छावा संघटना ह्या दोन परस्पर वेगवेगळ्या घटनेशी जोडून एक कुठला तरी समान धागा जोडण्याचा श्री मनोज जरांगे पाटील यांचा प्रयत्न जो आहे तो काही मला उचित वाटत नाही, कारण तसे कोणतेही पुरावे दिसलेले नाहीत आणि आपण तर पुराव्याशिवाय काही बोलत नाही. प्रश्न फक्त एवढाच आहे की सत्ताधारी घटक पक्षामध्ये जे जे लोक आता वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत आले, म्हणजे किती नावं घेऊ मी, मंत्र्यापासून सुरुवात करूया. श्री तानाजी सावंत, त्याच्यानंतर श्री संजय शिरसाट, श्री संदीपान भुमरे, त्याच्यानंतर गोपीचंद पडळकर आणि खरं तर जितेंद्र आव्हाड सुद्धा, कारण जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार यांच्यावरती शासकीय कामामध्ये अडथळा केल्याचा गुन्हा दाखल झाला, अर्थात विधिमंडळाच्या बाहेर झालेली गोष्ट आहे. पण भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये किंवा नेत्यांच्या विरोधामध्ये किंवा सत्ताधारी घटक पक्षातल्या कोणत्याही नेत्याच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल झालेले नाहीयेत. ठीक आहे, धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला कारण त्यांच्या जिल्ह्यामध्ये घडलेलं दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या खुनाचं ते प्रकरण होतं आणि त्यानिमित्ताने बीड जिल्ह्यामधला जो जातीय संघर्ष आहे तो राज्य पातळीवरती व्यापक होण्याची दाट शक्यता होती. आणि म्हणून जे काही राजीनामे झाले, आज सुद्धा सुरतचा जो राजीनामा झाला तो भविष्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आणि एकूणच छावा संघटनेचा जो काही आक्रमक स्वभाव आहे तो पाहता, म्हणजे प्रसंगी कायदा हातात घेऊन नेत्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याची गोष्ट यापूर्वी छावा संघटनेने केलेली आहे. म्हणजे स्वर्गीय विलासराव देशमुख हे लातूरचे रहिवासी आणि ते मुख्यमंत्री असताना जिल्हा परिषदेच्या तत्कालीन सीईओला, की जो IAS officer आहे, त्याला मुस्कटवण्याची गोष्ट अण्णासाहेब जावळेंनी केली होती आणि त्यानंतर ती संघटना चर्चेत राहिली. काही गुन्हेगारी कृत्यामध्ये सुद्धा या संघटनेच्या कार्यकर्त्यांची नावं राहिलेली आहेत. तर अशा संघटनेला दुखवून चालणार नाही याची पूर्ण जाणीव राष्ट्रवादी काँग्रेसला आहे. पुन्हा जातीय अंगाने असं आहे की शालिनीताई पाटील यांनी छावाबरोबर मिळूनच मराठा समाजाच्या आरक्षणाचं आंदोलन महाराष्ट्रभर छेडलं होतं आणि तेव्हापासून पवार कुटुंबीय आणि राष्ट्रवादी काँग्रेस मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात आहे अशी एक जनभावना तयार करण्यामध्ये काही लोक यशस्वी झाले होते. पुढे हेच होऊ नये आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासारख्या व्यक्तीला पुन्हा कोणताही असा आंदोलनाचा धागा मिळू नये यासाठी केली गेलेली ही तातडीची कारवाई. एक महत्वाचा मुद्दा आहे की जेव्हा जेव्हा विरोधी पक्ष गलितगात्र होतात त्या त्या वेळेला अशा ज्या वेगवेगळ्या इतर सामाजिक संघटना असतात त्यांची आंदोलनं ही सेंटर स्टेजला येतात. आता ते महाराष्ट्रात घडताना दिसतंय आणि म्हणून सरकारसाठी बहुमत असून सुद्धा ही जी रस्त्यावरची लढाई आहे ना ती इतकी सोपी नाहीये, कारण महाराष्ट्रातलं सोशल फॅब्रिक्स हे पूर्वीही फार वेगळ्या पद्धतीचं होतं आणि आता तर माझ्यामते ते उसवलं गेलेलं आहे. थांबूया आपण इथे.